हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मी आधी पण एक व्हिडिओ टाकला होता की स्वामीनारायण मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत याचा, आणि आजही आम्ही आमच्या फ्रेंडसोबत आलेलो आहोत. सगळ्यांना सांगितलं, म्हटलं चला खूप सुंदर असं दृश्य आहे बघण्यासारखं. तर आमच्या फ्रेंडसुद्धा तयार झाले. तर आम्ही आता एंट्री केली आहे स्वामीनारायण मंदिराची. तर सुरुवातीलाच इथे हे बघा हनुमानाचं खूप छान असं छोटीशी मूर्ती आहे आणि जी आता छोटी मूर्ती बघितली ना त्यातलीच ही मोठी मूर्ती तयार होते, तिचं काम अजून चालू आहे. तर जवळजवळ 51 फुटाची ही मूर्ती आहे आणि त्याच्याच पाठीमागे स्वामीनारायणाचं मंदिर आहे. तर हे बघा खूप सुंदर असा परिसर आहे आणि अर्थातच त्याच्यानंतर आहे तर त्याच्या मागेच आहे सांस्कृतिक प्रदर्शन.
गावापर्यंत आहे तो.
खूप मोठा असा एरिया आहे. जवळजवळ हा पूर्ण एरिया फिरण्यासाठी आम्हाला 2 तास लागले.
चालू आहे बरं अजून.
खूप लांबपर्यंत पायी चालत जावं लागलं. आणि हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधीसुद्धा शेअर केलेला आहे, पण आज मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. कारण जेव्हा आम्ही आलो तेव्हा बघण्यामध्येच मी एवढी मग्न होती की म्हणजे इतकं सुपर असं दृश्य बघितल्यानंतर माणसाला काही सुचतच नाही ना काय करावं ते म्हणून. तर अगदी खूप सुंदर असा एरिया आहे. तर चला मग मी तुम्हाला आज मी सगळी माहिती देणार आहे स्वामीनारायण मंदिराची. तर एंट्री केल्याबरोबर हे खूप सुंदर असे पोस्टर लावलेले आहेत आजूबाजूला, अगदी डोळ्यांचे पारणं फिटतील असे खूप सुंदर असे पोस्टर आहेत. आणि मग नंतर एंट्री केल्याबरोबरच हे आहे सगळे काही छोटे असे झाडं लावलेले, त्याच्यावर सगळी लायटिंग आहे. रात्रीची ही लायटिंग खूप सुंदर अशी वाटते. आणि त्याच्याच खाली ठेवलेले आहेत वेगवेगळे असे पुतळे, वाघ, सिंह, हत्ती आणि सगळे ऋषीमुनींचे आहेत. इथे छोट्या छोट्या झोपड्या केलेल्या आहेत आणि ते ऋषीमुनी झोपडीत आहेत, कोणी तपश्चर्या करताना तर कोणी बाहेर, असे भरपूर असे. आणि आजूबाजूला खूप भयानक असा साऊंडही चालू आहे, जसं जंगलात आल्यासारखं आपल्याला वाटतं. तर तो साऊंडसुद्धा मी टाकलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये, नक्की बघा. आणि हा एरिया भरपूर असा लांबपर्यंत आहे, मोठा आहे. तर तिथे चालत चालत जवळजवळ अक्षरशः 2 ते 2.5 तास आम्हाला लागले. तर हे बघा अशा छान अशा झोपड्या जुन्या काळातलं खूप सुंदर असं दृश्य घेतलेलं आहे. आणि हे बघा आम्ही सगळ्या फ्रेंड्ससोबत आलेलो आहोत. तर खूप त्यांना सांगितलं ना की बघा इतकं सुंदर आहे म्हणून, तर ते सुद्धा लगेच तयार झाले आणि आम्ही लगेच सगळेच्या सगळे आलो आहोत बघण्यासाठी. तर इथला हा जो स्पेस आहे ना, वर उंच असा चढणारा स्पेस आहे, चढतीसारखा. चढताना थोडा पाय दुखून आले कारण खूप उंच असा भाग होता. आणि त्याच्यामुळे हे बघा सगळे रमत गमत येत आहे आणि आजूबाजूला इतकं छान असं वातावरण आहे ना की अगदी छान वाटतंय, फिरावंसं वाटतंय. तर चला मग मी अजून दाखवते तुम्हाला पुढे. तर हे बघा, हे तुम्हाला काय वाटतं, हे झाड कशाचं असेल, कोणतं असेल, काय असेल? तर अहो हे सगळे झाडं आहेत, सगळे डुप्लिकेट डुप्लिकेट पानं आहेत त्यांचे. त्यांचे खोड आहे ओरिजिनल, पण पानं त्याचे सगळे डुप्लिकेट लावलेले आहेत ते बघा. तर आणि त्यांच्या प्रत्येक झाडांवर छान अशी लाइटिंगसुद्धा लावलेली आहे. रात्री खूप छान असं वाटते. तर हे जेवढं पण हिरवं दिसतंय ना गार्डनसारखं केलेलं, तर हे सगळे डुप्लिकेट झाडं आहेत, ओरिजिनल नाही आहे. पण अगदी असं वाटतंय लांबूनच की अरे हां, हे ओरिजिनल असतील की काय, असेच वाटतंय ते, आहे की नाही. तर चला मग आपण जाऊया भुयार घरामधून. आणि हे बघा आजूबाजूला जे साऊंड लावलेले ना झाडावरच लावलेले आहेत तिथे, आणि ते खूप भयानक असे आवाज येत आहे. तर चला मग आपण जाऊया भुयार घरामधून. तर इथे भरपूर असं अंधार होतं, यांनी मोबाईलचा टॉर्च लावली तेव्हा थोडंफार दिसायला लागलं आणि थोडी भीती वाटत होती. आणि खाली रस्ता आपल्याला माहिती नाही ओबडधोबड काय नेमकं, तर अगदी हळूहळू चालत होते मी. आणि आजूबाजूला खूप छान अशी बारीक जसे काही हे लावलेले आहेत, चांदण्या दिसतील अशा होल केलेले आहे आणि मध्ये आहे माता राणीचं खूप छान असं मूर्ती. आणि बाहेर आल्यानंतर बघा खूप मोठा असा पहाड आहे आणि त्याच्यावर महादेवाची खूप छान अशी मूर्ती आहे आणि त्यांच्या जटेमधून हे पाणी येतंय. आणि हे बघा खूप छान असं वाटतंय ते पाणी पडताना. आणि त्याच्यानंतर पुढे सुद्धा हे थोडं जंगलच आहे, झोपड्या वगैरे आहेत, हरण वगैरे हरिण, तर भरपूर असे छान प्राणी ठेवलेले आहेत झाडाखाली. आजूबाजूला ऋषी मुनी असं अशा पद्धतीने हे बघा. आणि झोपडीमध्ये ऋषी मुनी तपश्चर्या करताय असं आहे. खूप छान असं झोपडीच्या आजूबाजूला पण झाडं आहेत, प्राणी आहेत आणि झोपडीवर पण बघा असे छान असे वेली वगैरे लावलेले आहेत. तर खूप सुंदर असं वाटतंय हे बघा. असं वाटतंय जसे हे सगळे झाडं जे आहेत ना ओरिजिनलच आहेत. आणि हे बघा वाघोबा पण इथे बसलेले आहेत. तर हे बघा खूप छान असं वाटतंय, भरपूर अशी गर्दी पण आहे. आणि चला मग आता आपण जाऊया पुढे. तर इथे इतकं सुंदर असं दृश्य आहे ना, स्वामीनारायणाची मूर्ती आहे आणि आजूबाजूला खूप छान असे वेली वगैरे फुलं लावलेले आहेत, खूप छान वाटतं ते. पण त्याच्या आधी हे बघा इकडेच्या साईडला दाखवते, असे खडकं वगैरे ठेवलेले आहेत, त्याच्यावर मोर वेगवेगळे प्राणी असे ठेवलेले आहेत. आणि पुढे सुद्धा ऋषीमुनींचे तपश्चर्या करणाऱ्याचे पण आहेत मूर्त्या वगैरे ठेवलेल्या. तर खूप सुंदर असं वाटतंय. भरपूर मोठं जंगल केलेलं आहे त्यांनी. आपल्याला असं वाटतं की छोटं असेल म्हणून चालत चालत जेव्हा येतो ना तेव्हा समजतं की अरे बापरे, इथं भरपूर मोठं आहे. भरपूर झोपड्या केलेल्या आहेत त्यांनी आणि प्रत्येक झोपडीमध्ये किंवा झोपडीच्या बाहेर असे भरपूर छान असे मूर्त्या आहेत आणि त्याच्यावर वेली वगैरे फुलं असे खूप सुंदर असं दृश्य आहे. तर हे बघा खूप मस्त वाटतंय, आजूबाजूचा एरिया जबरदस्त जंगल दिसतंय. खूप छान छान असे मूर्त्या वगैरे आहेत, अगदी रेखीव अट्रॅक्टिव्ह खूप छान अशा आहेत.
तर हे बघा, भरपूर असं मस्त वाटतंय. लांबपर्यंत चालत आलो आम्ही, कळालंच नाही कुठपर्यंत चालत आलो असं. तर हे बघा, इकडे पण लांब अशी एक झोपडी आहे. तर चला आपण प्रदर्शनाचा पुढचा टप्पा बघूया. आणि हे बघा, इथे भरपूर असे छोटे पोस्टर लावलेले आणि त्यात भरपूर अशी माहिती दिलेली आहे की देवांविषयी तर आहेच, पण मनुष्य प्राणी काय चुका करतो, काय करू नये, कशामुळे कुठलं पाप आपल्याला भोगावं लागतं, काय त्रास सहन करावा लागतो, आपण हा त्रास कशासाठी सहन करतोय, तर मागच्या जन्माचं किंवा ह्या जन्मामध्ये काय केलं किंवा पुढच्या जन्मामध्ये कुठले काय काय त्रास आपल्याला सहन करावा लागतो, ते सगळं तिथे लिहिलेलं आहे. तर थोडंफार वाचलं मी, कारण तेवढं जर वाचत बसले असते ना तर भरपूर असा टाईम झाला असता, कारण पुढचं भरपूर प्रदर्शन बघायचं बाकी होतं. तर चला मग, आमचे सगळे फ्रेंड उभे आहेत, त्यांचे आपण एक फोटो क्लिक करूया. आणि त्यांच्याच बाजूला बघा स्वामीनारायणाचं मूर्ती आहे. मी तुम्हाला आधी सांगितलंच होतं की खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे बघा, आणि तिथे आजूबाजूला छोटे छोटे असे फुलं पण लावलेले आहेत. इथे सुद्धा हे बघा, आता तर ही फॅशनच आलेली आहे, याच्यावर उभं राहायचं आणि आपला व्हिडिओ करायचा म्हणून. तर इथे सुद्धा आहे ते. तर ते सगळं प्रदर्शन बघून झाल्यानंतर आपण भुयाराच्या बाहेर निघाल्यानंतर अजून एक भुयार आहे इथे. आणि मी म्हटलं त्याच्यामध्ये नेमकं काय असेल काय असेल, तर त्या भुयारात काहीच नाही आहे, फक्त इकडून तिकडे जायचा तो जसा मार्ग केला आहे त्यांनी भुयारामधून. तर आम्ही बाहेर निघालो. हे बघा, भरपूर अंधार आहे, भीती वाटत होती की आजूबाजूला काहीच दिसत नाही आहे काय आहे काय, पण तिथे काहीच नाही, फक्त चालत चालत जायचं आहे. अंधार भरपूर आहे आणि असं चांदणीसारखे बारीक बारीक लाईट आहेत आजूबाजूला. हे बघा, भरपूर अंधार होतं आणि मी त्या अंधारातच चालत आले, कारण बरोबर समोर सगळे फ्रेंड पण होते, आमच्या गप्पा वगैरे पण चालल्या होत्या, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. आणि इथे बघा, इथे हा मिळाला प्रसाद. इथे नारायणांचं खूप छान अशी मूर्ती आहे, त्यात $10 टाकला की आपल्याला प्रसाद त्यांच्या हातामधून मिळतो. तर अशा पद्धतीने हे बघा, मिळाला ना प्रसाद. तर खूप छान वाटत होतं घेताना प्रसाद. आम्ही सगळ्यांनी खाल्ला प्रसादसुद्धा अप्रतिम असा होता. तर बघा किती छान वाटतंय ना, मूर्ती पण खूप छान आहे. तर सगळ्यांनी प्रसाद वाटून खाल्ला, खूप छान असा प्रसाद होता. हे बघा, सगळेजण प्रसाद खात आहे, छान वाटलं. सगळ्यांबरोबर जेव्हा येतो ना तेव्हा खरंच खूप छान असं वाटतं. आणि हे बघा किती छान इथे का मूर्त्या कशाच्या आहेत काय आहे ते सगळं वरती लिहिलेलं आहे. ॲक्च्युली मी ते जर सगळं क्लिक केलं असतं ना तर व्हिडिओ भरपूर मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी एवढं नाही केलं शूट, पण तरी थोडीफार माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तिथे दैत्याच्या अंगावर ते झाड पडलेलं आहे, तो व्हिडिओ मी पूर्ण आधी पण शेअर केलेले आहेत. माझा आधीचा एक व्हिडिओ बघा, त्यात अगदी पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे.
तर माहिती पण आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर असे आहेत हे डेकोरेशन. हे बघा बालकृष्ण कसे दहीहंडी फोडतानाच आहे त्यांचे बालगोपालांबरोबर. तर खूप सुंदर असे आहेत बघा, ते एकमेकांच्या अंगावर चढून दहीहंडी फोडताय बाळकृष्ण, लड्डू गोपाल. आणि हे आहे Swami narayan आणि हे नारायण. तर त्याच्यानंतर ऋषीमुनी होम करताय अशा पद्धतीने आहे. तर <laughs> आम्ही भरपूर अशी कॉमेडी करत होतो, म्हणे आम्ही आहोत ना इथे, आमचे पण व्हिडिओ करा. म्हटलं ठीक आहे, तुमचे पण करते. तर खरंच खूप मजा आली. आणि त्याच्यानंतर मी केलं भरपूर शूट, असं मी भरपूर असे व्हिडिओ केलेले आहेत. आधीचा पण व्हिडिओ बघा, तुमच्याबरोबर मी तो शेअर केलेला आहे, त्याच्यात पण भरपूर असं आहे बघण्यासारखं. तर पूर्ण जे मूर्त्या आहेत त्यात मी त्या टाकलेल्या आहेतच. तर चला मग आपण प्रदर्शनाच्या पुढे जाऊया, बघूया की काय काय आहे म्हणून. विष्णू भगवानांचे अवतार आणि त्यांनी काय केलं हे भरपूर तिथे आहेत. कशा पद्धतीने त्यांनी काय काय केलं होतं, राक्षसांना कसं मारलं काय, तर ते सगळे व्हिडिओ तिथे आहे, मूर्त्या तिथे आहेत, पुतळे तिथे आहेत प्रत्यक्ष. आणि वरती सगळं लिहिलेलं आहे की काय काय आहे म्हणून. तर खूप छान असं वाटतंय. हे बघा अशा पद्धतीने जटायू पक्षाला जेव्हा श्रीराम पकडतात तेव्हाच ते आहे. तर हे बघा इथे तिथे लिहिलेलं सुद्धा आहे. तर भरपूर असे आहेत हे प्रदर्शनात बघण्यासारखं आणि बऱ्याच गोष्टींची आपल्याला माहितीसुद्धा होते. जेव्हा आपण ते बघतो ना तेव्हा आपल्याला समजतं की हे नेमकं काय आहे म्हणून. बऱ्याच गोष्टींची नव्याने माहिती होते, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नाहीच राहत. तर अशा माध्यमातून अशा गोष्टी पाहिजे आजूबाजूला की आपल्याला ह्या गोष्टींची माहिती होईल. आणि अर्थातच मला थोडीफार झालेली माहिती, म्हणजे मला एवढी पूर्ण माहिती आहे असंच नाही की जी थोडीफार माहिती मला मिळाली तर ती मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते. आणि इतर तर भरपूर व्हिडिओ तुम्ही शेअर करतच असाल, असे व्हिडिओ पण शेअर करा, देवाचे व्हिडिओ. तर प्रदर्शनाचे आपण दोन टप्पे बघितले, आता बघूया आपण हा तिसरा टप्पा. दोनपेक्षा जास्त आपण बघितले, जवळजवळ जंगल वेगळं, नंतर विष्णू नारायणांचं वेगळं, त्याच्यानंतर अजून एक टप्पा होता. तर त्याच्यानंतर हे एक आहे, जवळजवळ 4 टप्पे झालेले आहेत. आणि इथे बघा सगळे प्राणी आहेत आणि त्यांच्यामध्ये भरपूर असे लाईट सोडलेले आहेत. तर त्यात भरपूर लाईट असल्यामुळे व्हिडिओमध्ये थोडं लाईटचा प्रॉब्लेम येतोय, पण प्रत्यक्षात ते खूप सुंदर असे दिसत आहे. तर आणि सगळ्याच पद्धतीचे प्राणी आहेत. हे बघा अशा पद्धतीने मोरपासून हत्ती, सिंह, वाघ, भरपूर जंगली प्राणी आहेत तिथे. तर हे बघा हा खूप मोठा असा हत्ती आहे येल्लो कलरचा, त्याच्यावर डिझाईन पण भरपूर आहे, पण व्हिडिओमध्ये एवढं काही क्लिअर येत नाही, कारण अगेन्स्ट लाईट, इकडचे लाईट, भरपूर असे लाईट सोडलेले, त्याच्यामुळे थोडंसं दिसायला प्रॉब्लेम आहे व्हिडिओमध्ये, पण प्रत्यक्षात जबरदस्त असं आहे हे डेकोरेशन, तर खूप सुंदर आहे. तर हे सुद्धा जवळजवळ 3 रांगा आहेत ह्या पूर्ण प्राण्यांच्या. तर आपण त्या तिघी रांगा बघूया. याच्यामध्ये होते हत्ती, मोर वगैरे भरपूर असे. आणि त्याच्यानंतर हे बघा हरिण आहे, बदक वगैरे. तर हे भरपूर असे आहेत. लाईटामुळे ते क्लिअर दिसत नाही आहे, पण अगदी प्रत्यक्ष जबरदस्त असं दिसत होतं. तर तरी मी बघते प्रयत्न करून, जर दिसला तर छान. त्यांच्यावर डिझाईनही खूप छान आहे. हे बघा थोडंफार तरी कळतंय ते, पण त्याचा तो लाईट अगदी जबरदस्त असल्यामुळे व्हिडिओमध्ये क्लिअर येत नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्या पुढे आहे इथे एक शॉर्ट फिल्म आहे. तर खूप छान अशी फिल्म होती, तर आम्ही ती बघण्यासाठी बसलो. आधीसुद्धा एक फिल्म होती, तीसुद्धा आम्ही बघितली. हे बघा अशा पद्धतीने ते सुद्धा अगेन्स्ट लाईट येतोय. तर खूप छान अशी फिल्म होती, तर तीसुद्धा आम्ही थोडा वेळ बघितली. त्याच्याच पुढचा टप्पा आहे गोशाळेचा. तिथे भरपूर तर गाई आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं हे जे सगळ्या वस्तू बघताय ना तुम्ही, चप्पलपासून इतर बारीक भरपूर अशा वस्तू आहेत, तर ह्या सगळ्या गाईच्या शेणापासून बनवलेल्या वस्तू आहेत. हे बघा हे पूर्णच अक्षरशः दाराचे तोरणपासून चप्पलपासून तर हे सगळं गाईच्या शेणापासून बनवलेल्या ह्या वस्तू आहेत. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण गोल राऊंडच आहे हा. भरपूर अशा वस्तू आहेत, वाटत नाही की त्या गाईच्या शेणापासून असेल, त्याला कलर वगैरे देऊन अगदी जबरदस्त असे तोरण वगैरे केलेले. हे बघा गाईच्या शेणाचं, गाईचं महत्त्व इथे साऊंड चालूच आहे, तर त्यात सगळं सांगितलेलं आहे. बघा खूप सुंदर असं आहे हे सुद्धा.
तर आम्ही सगळे पण अगदी बारीक निरीक्षण करून बघत होतो की एवढं कसे काय बनवले असतील यांनी हे वस्तू. खरंच आश्चर्यच आहे, एवढं सगळं बनवायचं म्हटलं म्हणजे एवढं सोपं नसतं एवढं करणं. आणि त्याला परत कलर वगैरे देऊन अगदी अप्रतिम असं बनवलेलं होतं. तर आम्ही एक एक वस्तू अगदी बारकाईने बघत होतो की खरंच खूप सुंदर असे बनवलेले आहे. हे बघा, वाटतच नाही की ते अक्षरशः गाईच्या शेणापासून असतील म्हणून, बघायलासुद्धा खूप सुंदर असं वाटतंय. तर त्याच्याच पुढे आहेत, त्यांनी म्हणजे खेड्याचा भाग दाखवलेला आहे, खेड्यामध्ये कसं जीवनमान असतं, काय असतं म्हणून. आणि तशाच पद्धतीने त्यांनी गाई वगैरे बांधलेले आहेत. छोटंसं गाव दाखवलेलं आहे त्यांनी, तर त्या गावाचा एक भाग आहे. तर चला मग आपण ते बघूया. तर हे बघा, खेड्यातले घरं कसे असतात ना, तर ते सगळं दाखवलेलं आहे. पूर्ण घर शेणाने मातीने केलेलं तयार आहे ते. आणि आजूबाजूला पण त्यांनी शेणाने सारवलेलं आहे. त्यांचे दरवाजे खिडक्या त्याच पद्धतीच्या आहेत. आणि इथे ताकही मिळत होता, आम्ही ते ताक पण घेतलं. आणि आम्ही आलो तेव्हा लाईट लावलेला नव्हता त्या घरात, आणि त्याच्यानंतर लाईट लावल्यानंतरचं हे बघा अशा पद्धतीने ते घर दिसतंय. पूर्ण खेड्याचा परिसर. त्याच्यानंतर तिथे विहीरसुद्धा आहे. हे बघा मागे दिसते ते विहीर आणि छोटीशी झोपडी पण केलेली आहेत. गाई वगैरेचा त्यांनी फोटो वगैरे लावलेले आहेत. आणि खेड्यातले माणसाचं किंवा खेड्यामध्ये कसा पद्धतीचा फॅमिली असते, कशा पद्धतीची फॅमिली असते त्या पद्धतीचा पण एक दोन फोटो लावलेले आहेत त्यांनी. आणि शेतीसुद्धा केलेली आहे साईडला, शेतीचंसुद्धा दाखवलेलं आहे. खेड्यातलं कशा पद्धतीने असतं ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही परत एक ठिकाणी थांबवलं त्यांनी. तर त्यांनी गाईच्या सगळ्या गोष्टींची माहिती दिली की गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून बनवलेल्या काही औषधी आहेत. तर ती थोडंसं ते ऐकलं आणि त्याच्यानंतर ह्या वस्तू बघितल्या. आणि त्याच्यानंतर आलो बाहेर. तर हे बघा बाहेरचा हा राऊंड भरपूर असा मोठा आहे. इथे सत्संग वगैरे होतोय, इथे भागवत कथा पण होणार आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ 3 पंडाल आहेत. आणि जेवणाची व्यवस्था वेगळी, अक्षरशः म्हणजे तीही लोकं आले तर इथे जेवणाची व्यवस्था आहे. आणि त्याच्यामुळे भरपूर मोठा राऊंड केलेला आहे त्यांनी. आणि जेवणाचे म्हणजे पैसे घेणार नाहीत, तर जेवणसुद्धा त्यांच्याकडून आहे. तर एवढी मोठी व्यवस्था बघितल्यावर खरंच आश्चर्य आहे. हे स्वामीनारायण मंदिराचं प्राणप्रतिष्ठा आहे, तर त्या निमित्ताने केलेली हे डेकोरेशन आहे. हे बघा स्वामीनारायण मंदिर. आम्हाला काय हे बघता बघता किती रात्र झाले ते कळालंच नाही. आणि त्या पद्धतीने हे बघा लाईटिंग वगैरे.
आणि हे आहे स्वामीनारायणाचं मंदिरमध्ये एंट्री नाही आहे अजून, जेव्हा एंट्री राहील तेव्हा मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.